चला तर मंडळी, आज करूया रूमची shifting. तर मी आता रूमची shifting करते. म्हणजे हा पण छानच रूम आहे, पाणी वगैरे पण छान आहे. पण ह्याचं काय असं गंमत आहे ना की आजूबाजूला हे बिल्डिंगची कामं होतात ना, तर खूप असं म्हणजे डस्ट मातीसारखी पडत राहते घरामध्ये, म्हणजे धूळ येत राहते ना, तर ते बरोबर नाही आहे ना. कारण की मी काय पुढच्या महिन्यात जाईलच वापस गावाला, पण हे सगळ्यांसाठी चांगलं नाही आहे ना. तर आता सामान चाललेलं आहे, तर चला तिकडच्या घरी. हे बघा, आम्ही आलोत. हे सगळे असे आम्ही बोचके बाचके बांधूनच आणले. <laughs> तर हे बघा, आम्ही आता सगळे लेडीज लेडीजच नाही का, सगळं हातानेच ठोकाठोक चाललेली आहे. <laughs> काय करणार. आता मम्मीची एंट्री, तर मम्मीला पण थोडंसं घर दाखवलं फिरून फिरून, मग तिला आपली तिची जागा देऊन टाकली. बाई बस म्हटलं, इथे लक्ष दे सगळ्यांकडे. थोडासा लाड केला मम्मीचा मी. लाडाची लाडूबाई होती माझी मम्मी माझी. ॲक्च्युली ती माझी आई नव्हती, मी तिची आई होती. <laughs> जाडी माझी. तर आता भांडे वगैरे लावलेत. तर तुम्हाला कसं वाटलं? हे आपलं भाड्याचं घर आहे. तर ठीक आहे. तर तुम्हाला आवडलं का नक्कीच.